तुम्ही पण PCOD आणि PCOS मध्ये सफर होत आहात का? तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी, शेवटपर्यंत नक्की बघा. इरेग्युलर पिरियड्स, व्हाईट डिस्चार्ज जास्त जाणे, वजन अचानकपणे काहीही कारण नसताना वाढणे, सततची होणारी आपली चिडचिड, हे सगळे त्याचे कारणे असू शकतात. यामध्ये आपल्याला पाळी तीन तीन महिने, सहा सहा महिने येत नाही. PCOD आणि PCOS solve करायचा असेल तर आपण स्वतःला सीड सायकलिंगची सवय लावायला पाहिजे. झिरो टू चौदा या आपल्या फॉलिक्युलर फेजमध्ये आपण पंपकिन आणि फ्लॅक्स सीड आपल्या आहारामध्ये घ्यायला हव्यात. त्यानंतर चौदा पेक्षा पुढे म्हणजेच आपल्या ओव्ह्युलेशन फेजमध्ये आपण सनफ्लावर आणि सिसिमी सीड यांचं सेवन आपल्या आहारामध्ये करायला हवं. तर एवढे करून आपण या सगळ्यामधून बाहेर निघायला मदत होते. पण त्याचबरोबर आपण सूर्यनमस्कारही रोज करणे गरजेचे असते. सूर्यनमस्कार केल्याने आपल्या ओटी पोटावरती दाब येतो आणि आपली जी हार्मोनल सायकल आहे ती इम्प्रूव्ह होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामुळे रोज ऍटलिस्ट चौदा सूर्यनमस्कार तरी आपण नक्कीच करायला पाहिजे. धन्यवाद.